राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नुकतेच इच्छा भगवंतांची बहुद्देशीय सामाजिक संस्था कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव मित्रपरिवाराच्या वतीनं जिल्हास्तरीय निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेमध्ये नऊशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय इथं त्यांची भेट घेऊन इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी भेट दिली याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड मानिक कांबळे आनंद गाडेकर प्रथमेश पवार उपस्थिती होती इच्छा सामाजिक सामाजिक जाधव यांचे क्षेत्राबरोबरच राजकीय या कारकिर्द कौतुकास्पद असून जिल्हास्तर राज्यस्तर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार व्हावेत या उद्देशानं आपल्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले त्यानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसान जाधव यांचं कौतुक करत त्यांच्या कार्याचं गौरव केले दरम्यान नुकतेच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात वर्णी लागली त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोपवली छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच किसन जाधव यांनी नामदार छगन भुजबळ यांना मकमली टोपी शाल पुष्पगुच्छ प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करत सन्मान केला आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला यश मिळवण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे अशा सूचना देखील यावेळी छगन भुजबळ यांनी दिल्या